तर हा एका विशिष्ट जमातीचा जो मॉब काल माझ्या इथे आला होता, खरं तर त्याबद्दल मी त्यांचा आदर ठेवतो, खूपच आदर, त्या स समाजाचा मी खूप आदर करणारा माणूस आहे. काल जो प्रकार घडला तो खरोखर एक अनुचित आणि मला पण न समजण्यासारखा होता. मी काल नेहमीप्रमाणे माझं ऑफिस हे सकाळी दहा ते सहापर्यंत चालू असतं आणि रविवारचं कार्यालय माझं साधारण बंदच असतं. पण कधीकधी मी येतो, माझा सा स्टाफ माझ्यासोबत असतो आणि मी जे घेतलेली कामं आहेत, उर्वरित जी कामं आहेत ती मी पूर्ण येऊन रविवारी येऊन पूर्ण करत असतो. त्यावेळी माझं कार्यालय बंद असतं, कारण खूप त्याचा त्रास होतो, मला डिस्टर्बन्स होतं, त्याच्यामुळे ते बंद असतं. काल जो क प्रकार घडला रविवारी, त्या रविवारी मी व माझी मिसेस स्वराज गांधी असे आम्ही माझ्या ऑफिसला सकाळी आलो होतो आणि आमचं काम चालू होतं. साधारण एक आम्ही तीन वाजेपर्यंत आम्ही इथे काम करत होतो, तीन साडेतीनपर्यंत. त्याच्यानंतर थोडे मित्र आले, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी झाल्या आणि एक पावणेचारच्या साडेतीन पावणेचारच्या दरम्यान माझ्या मिसेसने मला सांगितलं की मला सिलेंडर आणायचं आहे. त्याच्यामुळे ती सिलेंडर आणायला निघून गेली. स्वराज गांधी जेवणासाठी निघून गेला. साधारण चारचा सुमार असू शकतो तो, मला अंदाजे माहिती नाही, पण तो तो तोच वेळ होता. सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात आलं की थोडंसं काहीतरी खाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी खाण्यासाठी काहीतरी घ्यावं म्हणून कॉ कॅफे कॉर्नर जो आपल्या इथे बाजूलाच आहे त्या ठिकाणी काहीतरी घेण्यासाठी म्हणून बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या माझ्याच कार्यालयामध्ये काम करणारी जी मुलगी अमिरा चौगले जिचं नाव आहे, ती मला दिसली समोरच आणि तिने मला विचारलं की सर तुमचा फोन लागत नाही, मला थोडंसं काम आहे माझं, माझं के वाय सी लाडकी बहीण योजनेचं किंवा काय तिचं होतं गॅजेटचं वगैरे काम होतं थोडंसं, असं तिने मला सांगितलं. तर ते मला करायचं आहे, के वाय सीचं काम आहे माझं, करायचं आहे, तर करून द्याल काय? मी म्हटलं मी आता जस्ट बंद केलं आहे. आता ती माझा स्टाफ असतो होती, माझ्यासोबत तिने दीड वर्ष जवळपास काम केलं आहे, मला खूप चांगल्या प्रकारे ओळखते, त्याच्यामुळं मी नकार देणं पण मला ते योग्य नाही वाटलं. मी पुन्हा एकदा शटर उघडलं आणि ती म्हटली, आतमध्ये आली ती, माझं शटर थोडं लूज आहे, ते बांधलेलं पण आहे वरती. तर मी आतमध्ये आलो तर शटर ते खाली पडलं. मी थोडंसं त्याला अर्धं केलं होतं, लावलं होतं, अर्धं लावलं होतं, ते तसं सटकून परत खाली पडलं. ती समोर बसली होती, मी माझ्या टेबलवर बसलो होतो. तिला म्हटलं कागद काय आणलेस का, शटर पडलं आहे. पण मुलगी माझ्यासोबत दीड वर्ष काम करत होती, माझ्यावरती विश्वास तसा त्या माझा स्टाफ पण इथे आहे, माझ्या.
सोबत या मुली पण काम करतात, सगळ्या रविवारच्या पण असतात. त्याच्यामुळे तिच्या मनात तसं वावगं काही आलं नाही आणि येणार येईल असं मलाही वाटलं नव्हतं. पण मी मला तिला म्हटलं दोन मिनटं थांब, तू कागद आणलेस का? ती म्हटली सर काय आणले फक्त मला माहिती द्या. मी म्हटलं अरे तू कागद आणले असतं तर मी करून दिलं असतं. तसंच मी पुन्हा म्हटलं तुला थांब दोन मिनटं, मी आलो. मग मी मागे पडलो, बाथरूममध्ये जाण्यासाठी मी म्हणून बाहेर गेलो. तर बाहेर जाताना माझ्या बघितलं मी बाथरूमला पाणी नव्हतं. तर मग मग नेहमीप्रमाणे थोडं एक साईडला मी जाऊन बाथरूमला गेलो. तिथे गेल्यानंतर मला माझ्या मिसेसचा फोन आला. ती मला विचारलं सिलेंडर मिळाला का? मी म्हटलं नाही, सिलेंडर मिळत नाही. मग तू येतेस का असं तिला मी विचारलं. ती म्हणते था नाही, थोडा वेळ लागेल अजून. बरं ठीक आहे. मग मी तसाच शटर खाली पडलो ते मला माहिती होतं. शटरला बाहेरून उघडायला काही नाही चान्स, आतून सॉरी आतून उघडायला चान्स नाही आहे, तसं ते थोडं जड पण आहे. मी तसंच तिथून पाठीमागून पुढे आलो आणि ते शटर वरती गेलं. ते शटर वरती गेल्यानंतर तिथे हा जो माझ्यावरती मा पहिले बोलला तो आता उलट कसे कर, तो व्यक्ती मला तिथे आला आणि तो म्हटला तू काय करतोयस? मी म्हटलं नाही, बोला कसं काय, म्हटलं आज अचानक माझ्याकडे कसे काय? तर नाही, तू इकडून कुठून आलास? मी म्हटलं त्याला इकडून कुठून आलास मला काही कळलं नाही. तर तो नाही, तू इकडून कुठून आलास, तू मंदिराकड मंदिरात तर गेला नव्हतास, मग तू मंदिराकडून आला. अरे नाही म्हटलं, बाथरूम माझा बंद होता म्हणून मी टॉयलेटला म्हणून तिकडे गेलो होतो आणि तिकडून मी पुढं आलो, शटर उघडलं. नाही तुझे काय धंदे झाले, तू कुठली पोरगी घेऊन बसलेस असं त्यांनी मला विचारलं. मी म्हटलं अरे असं काय बोलतेस तू, म्हटलं आपण तू मित्र आहेस आपण आणि तू अशा प्रकारे बोलतेस मला. नाही नाही तुझी मी तुझ्यावरती वॉच ठेवून आहे, तुला बघतो, तुझं मी वाटोळच लावतो, एक वर्ष मी तुझ्या एक वर्ष मी तुला बघतोय. मी म्हटलं असं काय, म्हटलं हे काय फालतूगिरी म्हटलं तुझी, प्रत्येक वेळा तुझं काय चाललंय म्हटलं, प्रत्येक वेळा तू माझ्याकडे असं बोलशील हे मला योग्य नाही म्हणा. आणि गेल्या टायमाला पण तू अशा प्रकारे मला त्रास दिला होतास, मी ते गोष्टी म्हटलं सोडल्या होत्या आणि मित्रत्वाच्या नात्याने तुझ्याशी बोलतोय, तरी देखील तो माणूस ऐकायला तयार नाही आणि डायरेक्ट माणूस आतमध्ये घुसला. ती मुलगी घाबरली, ती बिचारी एक साईडला आली, इकडे धावत आली, असा काय हा करतो माणूस म्हणून. ती आल्यानंतर ती म्हटलं तिला तिकडं ते शोधायला गेले परत, पाठी कोण गेली कोण गेली म्हणून अजून कोण होतं त्यांच्यासोबत, तो पाठीमागून गेला विचारायला तिकडे आहे का मुलगी बघा बघा. तर ते ती मुलगी आम्ही बाहेर होतो, ती मुलगी आतमध्ये होती, शटर उघडलं होतं. असं नाही की कुठल्या फालतू गोष्टीमध्ये बघितलं आहे, आम्ही व्यवस्थित आहे. ताप असल्यामुळे तिच्या मनात वाईट काही नाही आणि माझ्या मनात पण काही आलं नाही. आणि ती मुलगी साधारण तिथे जाऊन उभी होती बाजूला. ती तिला विचारते, भाई तुम्ही असं का करताय, काही पण तुम्ही आमच्यावर आरोप का करताय, तुम्ही इज्जतीत बोला, सरळ बोला. तर तो म्हणाला तू शहाणपणा करू नकोस, तुझ्या नवऱ्याला बोलव, तुझ्या हे कारण मला तो आई बहिणीवर शिव्या द्यायला लागला.
इथे बसलो. मी म्हटलं अरे तू काय बोलतोय, तुला भान आहे का? म्हटलं हे असं करू नको, योग्य नाही. त्याने बोलता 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 त्यांनी बरेचशी मंडळी जमवले इथे, लोकांना फोन करायला सुरुवात केली. आता त्याच्या पाठीमागे कोण दुसरा बाहेरचा एक माणूस होता, मला तो अजून तो मिळाला नाही. मिळाल्यानंतर मी त्याचा पण समाचार घेईन या गोष्टीत. पण तो जमाव जमवायला लागला. मी सर्व त्या समुदायाच्या लोकांना इतकं सांगू शकतो की तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. ऑफिसमध्ये मी बसलो होतो, ती बसली होती, ती तिचं काम करण्यासाठी आली होती, तिचं काम तिने केलं. त्याच्यानंतर मी तो मला कोपऱ्यात त्याने घेऊन गेला तिथे एक माझा फोन घेतला त्याने, काढून घेतला आणि त्याने माझ्या हात हाताने माझ्यावरती दणका मारला. मला माझ्या इथे त्याने लागलं मला. मी त्याला म्हटलं आतावला हा विषय खूप जास्त होता, आता अति व्हायला लागला. तो मला मग आईवरून परत शिवायला लागला. मला म्हणतो तू आमच्या जातीतल्या पोरीला घेऊन जातो, तुझ्या जातीतल्या पोरीला मी घेऊन नेलो, तुला नेतो, तुझ्या बायकोला माझ्याकडे पाठव, तिला झोपवतो, अशा प्रकारे तो वाद करायला लागला. मी म्हटलं अरे तू काय बोलतोयस, कुठल्या कुठला कुठला विषय? ती पोरगी त्याला समजवते की आमचं काय नाही बाई, तुम्ही असं का बोलताय, असं काय बोलू नका, तुम्ही असं बोलायला लागलात तर हे चुकीचं होतंय सगळं. त्याच्यानंतर काय झालं की खूप जास्त मोठ्या प्रमाणात लोकांनी यायला लागली. महिला आल्या, त्या मुलीला एक साईडला बोलायला लागल्या, ती पोरगी त्यांना समजवते अहो असं काय नाही, तुम्ही एवढा गोंधळ का घालताय, असं ती तिला सांगते. तरी देखील त्यांना काय पटत नव्हता विषय. त्याच्यानंतर मग माझी फॅमिली सगळी आली. माझी फॅमिली आली, माझ्या फॅमिलीने माझे काका, माझी मिसेस, माझी आई, माझा भाऊ, स्वराज स्वतः सगळे आले इथे आणि त्यांनी मला घेरलं सगळ्यांनी, हे असं काय होतं आहे म्हणून. आमचे काँग्रेस पक्षाचे पण काही कार्यकर्ते इथे माझ्यासाठी आले होते चालून. तर हे सगळं होत असताना त्यांना त्यांनी दमदाटी सुरू केली की हे तुम्ही असं का करायला, धक्काबुक्की सुरू केली. आणि बघता बघता हे पाच मिनिटात जवळपास शंभर दोनशे पाचशे किती झाले माणसं मला माहिती आहे. लोकं म्हणतात की खूप जास्त जमा होता, पण दोन एकशेच्या आसपास असू शकतो. ठीक आहे, बरंच जमा आला. आणि तो खूप एवढा ॲग्रेसिव्ह झाला होता की नेमकं काय करतायत ते त्यांचं भान नव्हतं आणि कशामुळे करतायत ते मला कळत नव्हतं की मी एवढं काय मोठं केलं आहे त्यांच्यासाठी. तर आल्यानंतर तो जमाव समोरून ज्याला एंट्री येत नव्हतं, त्यात मी एक मुस्लिम समाजाचे जे बंधू होते, माझ्या तोंडून निघाला आता, पण ज्या महिला होत्या त्यांचा मी खूपच आभार व्यक्त करतो की त्या सर्व महिलांनी मला वाचवण्याचं काम केलं. ज्या महिला आल्या होत्या त्यांनी वाचवण्याचं काम केलं, त्यांनी त्यांना थांबवण्यासाठी प्रयत्न केला. काही महिला असतील की त्या ॲग्रेसिव्ह बोलत होत्या, पण त्याच्यापैकी नव्वद टक्के जास्त महिला ह्या मला प्रोटेक्ट करण्यासाठी उभ्या होत्या. त्या महिला इथे उभ्या राहिल्या, त्या पोरांना त्यांनी येऊन दिलं नाही. पण जमाव एवढा होता की त्यांचा निभाव लागला नाही. त्याच्यामध्ये माझ्या आईला धक्काबुक्की झाली, तिचं धक्काबुक्की झाली, माझ्या बोटाला तिच्या लागलं, माझ्या मि मिसेसला धक्काबुक्की झाली, माझ्या भावाची मिसेस पण इथं आली होती, तिची केस वाढण्यात आली. अशा प्रकारे फालतूगिरी तिथे क त्यांनी करण्यात आली. मी त्यांना जमाव थांबवण्याचा प्रयत्न केला पण कोण नाहीत. अचानक थोड्या वेळानंतर पोलीस आले तिथे.
म दोन महिला कॉन्स्टेबल आणि एक सिव्हिलमध्ये एक कॉन्स्टेबल असे इथे आले. आल्यानंतर त्यांनी मला सावरलं आणि जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला, पण जमाव खूपच ॲग्रेसिव्ह झाला होता. त्याच्यामुळं मला त्यांनी इथे बासित नावाचा माझा एक मुस्लिम समाजापैकी मित्र आहे, ज्यांनी मला सावरलं आणि त्यांनी मला बाहेर काढलं. कॉन्स्टेबल होते, त्यांनी बाहेर काढलं. तिथे पण असं होतं की गर्दी खूप जास्त झाली होती. त्या बाहेर आल्यानंतर बाहेर आल्यानंतर त्या जमावाने माझ्यावरती अक्षरशः हाताने वार करायला सुरुवात केली आणि ओढल्या ओढत आणण्यामध्ये माझं त्याच्यामध्ये शर्ट फाटलं गेलं. त्याच्यामध्ये तुम्ही जर C C T V footage किंवा जर व्हिडिओ जर पाहिले असतील, तुम्ही कुठल्याही जे बातमीमध्ये तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की ते मला मारताना ते माझं शर्ट फाटलं आहे. आणि तसंच मला जमावाला वाचण्यासाठी, जमावापासून वाचण्यासाठी मला एक कॉन्स्टेबल नंतर धरून पुढे घेऊन जातो आहे. ते धरून गेल्यानंतर मी आतमध्ये गेलो. त्याच्यानंतर माझ्यासोबत माझे एक फॅमिली मेंबर स्वराज स्वतः आणि काही लोकं जी माझ्या मला जी मानतायत सर्व समाजाची, त्यांच्या समाजाची पण जी मला मानणारी समाजाची माझ्यासाठी उभी आहेत आज, मी आभार मानतो त्यांचा पुन्हा एकदा. आणि काही माझ्या लोक माझ्या समाजातली काही लोकं, आर पी आयची काही मंडळी ही सगळी आली, माझे सामाजिक कार्यकर्ता आणि माझी मित्रमंडळी, काही पत्रकार मला येऊन भेटले, वकील मला येऊन स्वतः भेटले, काही डॉक्टर्स मला येऊन भेटले की किरण हे तुझ्यासोबत होते हे आम्हाला खूपच शॉकिंग आहे, हा तुझ्यासोबत केलेला कट आहे. आणि शंभर टक्के मला माहिती आहे हा माझ्यासोबत केलेला फार मोठा कट आहे. राजकीयदृष्ट्या झ डोईजड झाल्यामुळे अशा प्रकारे काही लोकं ज आविर्भाव करतायत की मी ह्या माणसाला, आम्ही आमच्या समाजाने ह्या माणसाला मोठा केला आणि अशा प्रकारे हा करतोय. जी मुलगी आली होती ती माझ्यासोबत काम करत होती, आदर तिचा मी ठेवतो प्रत्येक वेळेला. अशा कुठल्याही आतापर्यंत कुठलीही मुलगी जर असेल तिने अशा प्रकारे कधीच झालेलं नाही आणि असं होऊ शकत नाही. त्या मुलीच्या मुलीच्या मनात पण काही नाही. जेव्हा मी पोलीस स्टेशनला त्याच्यामध्ये मी स्टेटमेंट दिलं आहे, व्यवस्थितरित्या स्टेटमेंट दिलं माझं, त्यांनी एफ आय आर त्यांनी एन सी आर माझं रजिस्टर करून घेतलं आहे. त्या महिलेनी स्टेटमेंट दिलं आहे, त्या मुलगीने पण देखील स्टेटमेंट दिले की माझं आणि सरांचं काहीच नाही. म्हणजे ती जी आमिरा नावाची जी मुलगी आहे तिने स्टेटमेंट दिलं आहे की माझं आणि त्यांचं सरांचं काय नाही, मी माझ्या पर्सनल कामासाठी, माझ्या के वाय सीच्या कामासाठी, माझं राजपत्र गॅझेट करायचं त्या कामासाठी मी आले. ही लोकं अचानक आल्यानंतर अचानक ही लोकं सगळी एवढ्या लोक मोठ्या मनात जमाव झाला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही आमच्यावरती बोलताय. हे कार्यालय माझं आहे, मी कुणाच्या कार्यालयात घुसलो नाही. ह्या कार्यालयामध्ये सामाजिक कामाच्या सोबतच हे लोकांची दाखत कागदपत्र आणि प्रॉब्लेम सोडवण्यासाठी बसतो. रविवार होता त्याच्यामुळे शटर पडलं होतं, अर्धं होतं ते, नंतर खाली गेलं, ते पडलं होतं. त्याच्यामुळे त्यांचं असं सांगितलं मला की हा शटर बंद करून मुली बसल्यात. ती मुलगी माझ्यासोबत दीड वर्ष काम करत होती, त्याच्यामुळे हा प्रकार तिला माहिती आहे की रविवारचं शटर हे बंद असतं. त्याच्यामुळे तिच्या मनात असं बिलकुल काय नाही. तर माझी ती खिडकी चालू होती की ही खिडकी समोरची उघडी होती बाजूची. बरं, ती आल्यानंतर ती मुलगी सांगते की माणसं असं काही नाही आणि तसं त्यांनी स्टेटमेंट पोलिसांना देखील दिले, मीही दिले. आणि कोणी असू दे, कायद्याचा धाक हा महत्त्वाचा आहे. मी एक सामाजिक काम करणारा रेप्युटेड पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि अशा प्रकारे जर कुणीतरी विनाकारण अशा प्रकारे येऊन दमदाटी करून आम्ही बादशाह आहोत आणि आम्ही या देश आम्ही ह्या खेडचा राजा आहोत आणि आम्ही करू हम करू सो कायदा असं करण्याप्रकारे असेल आणि मुद्दाम दमदाटी करून मी एक अनुसूचित जाती समा जातीचा एस सी कॅटेगरीचा समाजाचा माणूस आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर मला अशा प्रकारे जर थोपवण्यासाठी प्रयत्न करत असाल, मी सर्व सम सर्व समाजाला स सोबत घेऊन जाणारा माणूस आहे. तो मुस्लिम असो, हिंदू असो, अजून कुठल्या समाजाचा असो, माझ्या समाजाचा असो, सगळ्यांना मी सोबत घेऊन जातो आहे. सेक्युलर माणूस मी आहे. हीच माणसं माझ्यासोबत जी आज जी माझ्यावरती हात उचललं तीच माणसं माझ्यासोबत इतर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभी असतात. त्यांना माहिती आहे मी असं कशा प्रकारे काम करतो आहे. गैरसमज निर्माण केला आहे तो अत्ताउल्ला तिसेकर आणि जो कोण व्यक्ती आहे ज्यांनी हा गैरसमज त्यांच्या मनामध्ये टाकला आहे, मी सर्व माझ्या मुस्लिम समाजाला बांधवांना आव्हान करतोय की हा गैरसमज आहे. तुम्ही आपल्या मुलीचा, आपल्या ज्या पोरीचा तुम्ही फुकट नाहक बदनामी करताय, ही बदनामी फार वाईट आहे. तुम्ही व्हिडिओ असा चसका घेऊन बघताय पण त्या व्हिडिओमध्ये काय झालं हे तुम्हाला माहिती नाही आहे. त्याच्यामुळं ही चुकीच्या गोष्टी ज्या घडल्यांना त्या मी आम्ही कदापि सहन करणार नाही. मी त्यांच्यावरती गुन्हा नोंद करायची मागणी केली आणि माझा गुन्हा हा नोंद झालेला आहे. त्याच्यावरती ज्या प्रकारे कायद्याने त्यांना मी मी बिलकुल पाठी येणार नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, पक्षाचा काय प्रत प्रतिष्ठित मी नाग एक स पदाधिकारी आहे, त्याच्यामुळे मी बिलकुल मागे येणार नाही. आणि त्यांना ह्या या असल्या प्रवृत्तींना महिलेचा आदर ज्या महिलांना ज्या या माणसांना नाही आहे, महिलांबद्दल अशा प्रकारे गैरसमज पसरवून त्या महिलेचे देखील ते अशा प्रकारे जर करत असतील बदनामी, तर त्याला मी कदापि सहन करणार नाही. आणि माझी जी बदनामी झाली यांनी त्या बदनामीला देखील मी सहन करणार नाही. जो शर्ट फाटला गेला आहे तो बाहेर पडल्यानंतर जमावानी खेचल्यानंतर फाटला गेला आहे. कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे आम्ही कुठल्याही परिस्थितीत कुण चुकीच्या परिस्थितीत कुठल्याही आढळून आलं नाही. ती मुलगी आतमध्ये, मी बाहेर असताना ती माणसं आलीत, असंही नाही की आम्ही आतमध्ये आल्यावर चुकीच्या पद्धतीने त्यांनी मला बघितलं आहे किंवा बदल काय असं झालं, असा कुठलाही व्हिडिओ असेल तर त्यांनी मला समोर दाखवावा की तू अशा प्रकारे अश्लील चाळे करत होतास किंवा अश्लील अश्लील पद्धतीत तू आम्हाला भेटला, असं कुठला असेल तर त्यांनी ते दाखवावं, पण असं बिलकुल कुठे नाही आहे. त्याच्यामुळे मी पोलिसांना, नागरिकांना, सर्व सगळ्यांना आव्हान करतोय की कृपया गैरसमज पत्कर पसरवू नका. कुठल्याही जाती जातीभेदीमध्ये तेढ नाही पाहिजे. मी एका विशिष्ट जातीचा आहे, ते एका विशिष्ट जातीचा आहे, ह्याच्यामध्ये बिलकुल तेढ झा निर्माण झाली नाही पाहिजेत. आपण सगळे सोबत राहणारे, एकजुटीने काम करणारे आहोत. पण जे ही प्रवृत्ती पाच सात आठ जण यांनी माझ्यावर हात उचलला आहे त्यांना मी ठेचल्याशिवाय बिलकुल गप्प बसणार नाही. अत्ताउल्ला तिसेकर असू दे नाही तर अजून कोण असू दे, मी बिलकुल गप्प बसणार नाही. मी एकदा त्यांना सोडली होती, आता सोडणार नाही, एवढंच बोलतो.